हां, विचारता का बोलू? मागील एकोणीस वर्षापासून व्ही I P रोडवर तथागत गौतम बुद्धाची मूर्ती स्थापित करण्याचा ठराव महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये पारित झाला. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी ठराव क्रमांक अठ्ठावीस प्रमाणे तथागताची मूर्ती या ठिकाणी विराजमान करण्याचा ठराव पारित झाल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी मनपा प्रशासनाकडून तेव्हा चार लाख रुपयाचा निधी देण्याचाही ठराव पारित झाला होता. कालांतरानं काही जातीयवादी धर्मांध शक्ती ज्या पाखंडवादी आहेत त्यांच्याकडून ही मूर्ती बसवण्यासाठी विलंब होऊ लागला, टाळाटाळ होऊ लागली. म्हणून त्यावेळी या जागेवर रिपब्लिकन हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्ही ताबा घेतला आणि ताबा घेऊन ही जागा त्या एकोणीस वर्षापासून आम्ही तथागताच्या मूर्तीसाठी अधिकृत झालेली जागा आम्ही सांभाळून ठेवलेली आहे. या जातीयवादी प्रशासनाला माझं विनम्र आव्हान आहे की महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये बहुमतानं अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सहाला ठराव जो पारित झाला त्याची शासनानं अंमलबजावणी करावी आणि इथं तथागताची मूर्ती स्थापित करावी अशा पद्धतीचं कळकळीचं आव्हान प्रशासनाला करण्यात येतं. त्याच पद्धतीचं आव्हान समस्त बौद्ध समाजाला, आंबेडकरी जनतेलासुद्धा या ठिकाणी तथागताची मूर्ती स्थापित करण्यासाठी आपण जे घेतलेला आंदोलनाचा मार्ग आहे त्या आंदोलनाच्या मार्गाला आपण सहकार्य करावं आणि या ठिकाणी तथागताची मूर्ती स्थापित होईल या पद्धतीचं शांतीचं आंदोलन आपण सर्वांनी करण्यासाठी सहकार्य करावं अशा पद्धतीचं कळकळीचं आव्हान रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी रमेश रामजी सोनाळे आपल्याला आव्हान करीत आहे. आज तारखेपासून या मूर्तीच्या आंदोलनाची सुरुवात अतिशय कठोरपणानं, आग्रेसिव्हपणानं राबवण्याची भूमिका रिपब्लिकन हक्क परिषदेनं घेतलेली आहे. ज्या पद्धतीनं बिहारमध्ये तथागताची मूर्ती पाखंडवादी ब्राह्मणवादी लोकांच्या हातामध्ये त्या महाविहाराचा ताबा गेलेला आहे, तो ताबा काढण्यासाठी गेल्या शंभर दीडशे वर्षापासून जे प्रयत्न होत आहेत त्या प्रयत्नाला इथल्या जातीयवादी प्रशासनानं विरोध केला होता. त्याच पद्धतीनं नांदेड मनपामध्ये सुद्धा जातीयवादी प्रशासनाकडून हा विरोध होऊ लागलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा आव्हान आहे की ही तथागताची मूर्ती स्थापित करावी. आम्ही बुद्धांच्या विचाराचे पाईक आहोत, आंबेडकरवादी आहोत, आंबेडकरी विचाराचे पाईक आहोत. म्हणून अतिशय समंजसपणानं प्रशासनाला आम्ही विनम्र आव्हान करत आहोत की जो ठराव पारित झाला होता त्या ठरावाची अंमलबजावणी तात्काळ करावी ही विनंती. आलं बरोबर? ही ही रॅली कुठून आली? प्रभातनगर.
प्रभातनगर बुद्ध जयंती मंडळाचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
हॅलो. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त.